मोबाईल कोण बघतोय?
रडली का ते?
मोबाईल
उभा शेजारी शेजारी उभा.
चला वरा लवकर, चला लवकर.
तिला बघता बघा मोबाईल.
हा
शेजारी इकडे इकडे.
हो हो हो,
उचला मला, उचला इकडे इकडे धरा धरा इकडे धरा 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 इकडे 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 लवकर. मोबाईल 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 हो मोबाईल हो मोबाईल आवाज धरा लवकर. हा पुन्हा मोबाईल बघतो का? हा मोबाईल बघतो का? ही मला बोल, इकडे बोल. मोबाईल बघतो का? आणि पुन्हा मोबाईल भेटले. हा
घेऊन जाऊ त्याला, घेऊन जा तुम्ही, घेऊन जा तुम्ही.
हा हाय बाय बाय हाय पोहोचू दे. इकडे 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 इकडे. हा हा सगळ्याला शिव्या देतो म्हणा, उलट बोलतो म्हणा, दगडंबी मारतो म्हणा.
महाराष्ट्र पोलीस
हो आहे हे पोरगी लाकडं तू तू लाकडं घेते हातात.
हा चलो
चौकीला नाही आणला, चौकीला.
चला लवकर. हा पुन्हा लाकडाला मारते दादाला.
ह्यात घालून हो आयची कधी आहे लाकडं घेते
कोठे कोठे पण झोळी बे. हा उचला उचला. हा पुन्हा पुन्हा लाकडं घेते. पुन्हा घेतलं लाकडं.
आणि हो काही गोष्ट येते.
हा खरे हा खरं बोला, खरं खरं बोला लवकर. चला इकडे चल चल.
हे नाही म्हण नाही म्हण.
हा कोणची आवाज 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 गप आवाज आवाज गप
इकडे आण गावने तिला, आवने तिला इकडं.
गप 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 म्हणलं गप गप किती आहे का? मी म्हणलं भैया म्हणलं
<laughs>
नाही काय होतंय.
कुठल्या डिपार्टमेंट मधनं आला तर?
हा गंगरी म्हणलं.
हागंदारी मधनं.
हा सासूचं लग्न आहे, सासऱ्याचं डवळ जेवण आहे.
हा हा
आवलावली करा, बांधाबांधी करा, पोरं बांधा खामाला, कुत्री का काकाला.
हा
जेवायला बिले भारी केलं. बेकाळाचा भात आहे, शमडाची आमटी आहे, मेकडाची कढी आहे.
हा
पाणी प्यायला चाळणे, तोंड पुसायला तवा आहे.
हा हा.
हा गंभीरला ट्रक आहे. सासरा ड्रायव्हर मी केलेला, सासरा मार खातो, मी पळून जातो.
<laughs> ओके.
जय हिंद जय महाराष्ट्र. हा डायरेक्ट हा मग शमडा आमटी खायला. हा शमडा आमटी या बरं कधी बी बरं का दिदी.
हो हे
गाडी हो गाडी माझी समोर हो, ही गाडी भेटल्या समोरची गाडी माझी आहे.
लाकडं.
मोबाईल तरी बीटाचा आज शिव्या तरी दिला कोणला? इकडे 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 तिकडे बोल मग. शिव्या तरी दिली आहे. माझा नंबर आहे. सकाळी मला पप्पाने फोन केलता अमेरिकेला.
नंबर काय, नंबर काय सांगा.
अठ्ठ्याऐंशी साठ दोन बोकडं चार पाठ.
अरे वा.
कार्ड मुंबईला, बॅटरी हागंदरीला मोबाईल माझ्याकडे.
हम्म.
कधी फोन लावा. हा.
<laughs> मित्रांनो असं असं एन्जॉय असतो बघा मित्रांनो, फुल कॉमेडी. लवकरच येईन व्हिडिओ बी यूट्यूबला तुम्हाला बघायला आणि लवकर तुमच्यापर्यंत यूट्यूब येईन यूट्यूबवरती. चला अशाच पुढच्या नवीन कॉमेडी व्हिडिओमध्ये भेटतो. तर मग बाई, जय हिंद, जय भारत.